Happy birthday to you.
Hi hello सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. खमण ढोकळा बघितला की तोंडाला पाणी सुटतं. आता आपल्याकडे दुसऱ्या प्रोडक्टसोबत आहे ना खमंग ढोकळ्याचं प्रेमिक्ससुद्धा आहे. खूप साऱ्या ताई बोलल्या की याची रेसिपी शेअर करा, तर लवकरच करेल मी. पण आता तुम्हाला एक ढोकळ्याचा पीस मी तोडून दाखवते. इतका स्पॉन्जी झालेला आहे, आतपर्यंत जाळी पडलेली आहे आणि अगदी मार्केटसारखीच टेस्ट लागते. मार्केटपेक्षा भारी म्हटलं तरीही चालेल. तर तुम्हाला मी इथे एक तोडूनच दाखवते. तर इतका सुंदर झालेला आहे, तर बघू शकता तुम्ही. ज्या पण ताईंना हे प्रीमिक्स पीठ पाहिजे असेल तर व्हॉट्सअप नंबर इथे दिलेला आहे, त्यावरती मेसेज करा. आणि आपल्याकडे लाडू मसाले तर बाराही महिने चालूच आहे, त्याचसोबत पीठ आणि लसूण चटणी पण आहे. आता काल व्हिडिओ आला नाही तुम्हाला, कारण काल आमच्यावर जरा लाडूच्या ऑर्डरचा लोड खूप जास्त होता, मसालाही बनवायचे होते. आणि पूजा हॉलमध्ये आलेली आहे, खूप दिवसांनी तुम्हाला ती दिसते पूजा. तर तिला आहे ना मागेच रूममध्ये ठेवतो आम्ही, कारण पुढे आमचे मसाले लाडू चालूच असतं. आता इथे कांदा लसूण मसाला बनवलेला आहे. रात्रीच कांडप मशीनमधून आहे ना हा कांदा लसूण मसाला आहे ना कुठून आलेला आहे. आणल्यानंतर तो आहे ना थोडासा ओलसर असतो, त्यामुळे मग रात्रभर तो थोडासा हवेशीर असा मोकळा करून ठेवतो आम्ही, जेणेकरून त्यातला ओलसरपणा थोडासा कमी व्हावा आणि त्यातल्या गाठी वगैरे सर्व काही मोडून घेतलेले आहे. तर रंगही खूप छान आलेला आहे. तर अंशू,
हा एक आणलं काय?
अरे वा अंशू, तू कुठं फिरायला गेली होती ग?
कुठे गेले ते सांग ना, तुला किती मजा केली. हा, सारखी खायला मागायची, सारखी खायला मागायची.
मला नाही नेलं का ग? माझी आठवण नाही आली का तुला का ग अंशू?
हा,
पावसात तू भिजली होती.
ती डायरेक्ट असं दाखवती का जशी काय मी कुठेतरी आले.
काय गं?
आज तुझंच घर आहे.
तू बाळाला काय खेळणी आणली? बोल ना, बोलायचं नाही का माझ्याशी?
दाखव ना पटकन काय आणलंय.
बोल ना मग. काय आणलं तू बाळाला?
काय आणलंय?
काय आणलं ते? काय आणलं? कोणाला आणलं? तुझ्या हाताने देशील बाळाला? हा,
लाजती ती.
तुझ्या हाताने दे बर का बाळाला. शिव, काय आणलं तू बाळाला? हा, काय आणलं? पावसात भिजले होते का तुम्ही? का रे?
लय पाऊस होता आज तुला.
काय आहे?
हत्तींची पूर्ण फॅमिली हत्तीची.
अरे वा, खूप छान आहे ग, खूप छान आहे ग.
तुम्हाला शो ठेवायला असं हत्ती हत्ती ना, आता मी नाही सांगू शकत कोणतं काय.
हे खूप भारी हत्ती, मातीचे आहे का ग?
हा, मातीचे.
हा ना, खूप छान आहे ग.
त्यांचे हे दोन दोन क्यूट क्यूट पिल्ल.
एकाची सोंड वरती, एकाची खाली.
अहो मग ते हत्ती आणि हत्तीन आणि त्यांचे दोन पिल्ल अशी फॅमिली ती.
हा असं आहे का?
हा.
ही हत्तीची फॅमिली आहे.
पिल्लू पाय किती छान आहे. ओ पिल्लू पाय, पिल्लू पाय.
अरे वा, आरशे वगैरे छान लावलेले आहे ना त्यांना.
हम्म, वर्क केलेलं आहे ते राजस्थान.
हा, हे हत्तीची जोडी आहे, हत्तीन
ओ बाळा, भूक लागली ना?
ते असं आपल्याला शोला ठेवायला.
आणि त्यांचे दोन हे पिल्लू.
ए पिल्लूला दाखव ना.
ए पिल्लू,
दे ना आता तुझ्या हाताने, दे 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 दे.
दे ना दे.
बघ बघ बाळाला काय आणलं अंशू
घे घे बाई, तुझ्यासाठी काय आणलं
ही मावशी ना, हा मावशीने
दीदीने.
मावशी.
हा, अंशू मावशीने
काय आणलं?
अरे अरे अरे,
काय आणलं? शिव मामाने का रे?
तो हातच पुढे नाही करत आणखी. धर.
शिव मामाने हत्ती आणले. हा अंशू अंशू मावशीने खूप छान मस्त आणलं ग खुळखुळा.
हे बाई, हे बाई, हे बाई. त्याला कळत नाही अजून, त्याला कळत नाही अजून, छोटा आहे ना तो.
बाई अख्ख्या गाडीत खुळखुळे वाजायचे. गाडी आपटली का खुळखुळे वाजायचे.
हम्म. अंशू कसं आहे ग बाळ? हा छोट छोट.
कसं आहे ग बाळा?
अंशूची आजी आली होती.
तुला बघायचं होतं ना? हा मम्मी ते आलते ना, आले होते तिकडं.
हा आले होते. हम्म.
मम्मी विसरली होती. मम्मी म्हणती मला पूजा डिलिव्हरी असं वाटतच नाही.
बघा अंशू मावशीने अंशू मावशीने बाळासाठी छान मस्त खेळणी आणली आहे. राजस्थानवरून आणली का ग? हा, आणि छान अशी मस्त हत्तीची हत्तीचा परिवारच आणलाय. हत्तीचा परिवार, दोन हत्ती आणि त्यांचे पिल्लू. सर्वांना हाय कर अंशू.
अगं बोल ना.
हम्म.
हं?
जेवली का ग तू? काय खाल्लं? मसाले भात.
अगं दिवसभर काय काय खाल्लं तेवढं लिस्ट दे ना तुला.
हो
काय खाल्लं ग दिवसभर?
हो.
हा, तोंड अजिबात बंद राहत नाही हाय ना?
हम्म. गेली सात आठ दिवसापासून आहे ना सागर भाऊ अर्चना दोघे पण राजस्थान टूर करायला गेले होते. तर तिकडून येताना त्यांनी सर्वांसाठी ना काही ना काही वस्तू आणलेल्या आहे. तर आमच्या सर्व बहिणींना त्यांनी हे छोटे छोटे हत्तीचे कुटुंब आणलेले, दोन हत्ती हत्तीन आणि एक हत्ती हत्तीन आणि दोन त्यांचे पिल्लू, असं हे बॉक्स आणलेलं आहे. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे सात वाजत आलेले आहे आणि मी छान अशी रेडी झालेली आहे. मस्त ही साडी नेसली माझी आणि मी चालली आहे हॉटेलला. आज आहे ना आईचा बर्थडे, तर बर्थडेसाठी सर्व फॅमिली तिथे येणार आहे संस्कृती हॉटेलला. तर राहुलची वाट बघते मी, तो जिमला गेलाय ना म्हणून. तर तो आला की आम्ही लगेच निघू आणि बर्थडे सेलिब्रेशन तिथे जाऊन आईचं करू. हॉटेलला ठेवलेलं आहे सागर भाऊने. सर्व माझ्या बहिणी माझ्या मावशी सर्वजण तिथे येतील. तर बघा आजचाही व्हिडिओ. आणि बाळ छान मस्त बसलेलं आहे, बसलेलं म्हणजे <laughs> छान खेळतंय. तर बरेच दिवस झाले पूजाला बाळाला तुम्हाला दाखवलं नाही ना, सर्वच ताई आठवण काढत होत्या बाळाची आणि पूजाची. तर आज तुम्हाला व्हिडिओमधून दिसला असेल बाळ पूजा थोडंफार शूट केलं. रोज रोज म्हटलं काय बाळ बाळ दाखवावं म्हणून नव्हतं दाखवलं. तर चला, अवतार माझा छान आहे ना, बरं आहे ना?
हम्म.
आज ना खूप सारे लाडू होते, लाडूच्या ऑर्डर कंप्लीट करायच्या होत्या ना. दिवसभर आज आम्ही मसाला लाडू हेच बनवत होतो, त्यामुळे जरा उशीरच झाला आहे मला आवरायला. आणि बाळ आता मस्त दूध पितंय, आराम करतंय बाळ. <laughs> आंघोळ घातली ना त्याला की तो चार पाच तास मस्त झोपून घेतो. छान झोप झाली ना त्याची. हम्म. आता मी हॉटेलला जाणार आहे. बऱ्याच ताई म्हणतील पूजाला सोडून चालल्या ताई, तर पूजाचे मिस्टर पूजाजवळ थांबणार आहे. नाही तर आजीला बोलून घे ना, त्यांना पण बड्डेला यायचंय. आजी येतील ना? हां, आजीला बोलून घे, आजीला मस्त करमणूक होऊन जाईल. तर पूजा स सोबत आहे ना, पूजाच्या सासूबाईंच्या आई आलेल्या आहे ना इथे सिन्नरला, तर त्या येत असतात भेटायला बाळाला. तर मग त्या थांबतील ते तिला जोडी. आणि तिचं स्वयंपाक वगैरे सर्व काही केलेलं आहे मी, मग चालली आहे. <laughs> नाहीतर मी कोणत्याच कार्यक्रमाला गेलीच नाही पूजाला सोडून, पण आईचा बर्थडे तर घरी नाही राहता येणार म्हणून मग चालली आहे. मिस्टर पण आवरताय त्यांचं. चला चला चला, माझं चाल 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 पटापट, चाल चाल चाल. सई अंशू चला, हळू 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 हळू, हात धर सईचा अंशू. चल खेळायचं नंतर. आता आजीचा बर्थडे, आजीचा बर्थडे ना, आता आजीचा बर्थडे ना नको ना, नंतर येऊ आपण. अगं परत येऊ परत येऊ परत येऊ. हे खेळायचं म्हणती हिला घे. आता आम्ही आलोय संस्कृती हॉटेलला. चाल ना अंशू, नंतर येऊ आपण. अंशू, अंशूचा मेकअप पा बरं किती छान दिसती. अंशूच्या फ्रॉ असं नको धरू, मोका सोड. हा सर्व सर्वांना म्हण आमच्या आजीच्या बर्थडेला या. हा चला आता आपल्याला आतमध्ये जायचं. चला आता आम्ही आलोय हॉटेलला, आता आम्ही चाललो मधी अंशू सोबत, मी चालले मधी. यावर्षी आईचा बर्थडे सेलिब्रेशन आहे ना छान असं मस्त करायचं ठरवलं होतं सागर भाऊने, अर्चनाने, आम्ही सर्वांनी सरप्राईज दिलं होतं. आईला माहीत नव्हतं. तर प्रत्येक वर्षी आईचा बर्थडे काही आम्ही करत नाही, कारण तिच्या बर्थडेची डेटच आम्हाला माहीत नव्हती बऱ्याच वर्ष. पण आत्ता मागे सागर भाऊला डेट सापडली तर तो बोलला की आईचा बर्थडे आपण पहिल्यांदाच करतोय तर तिला सरप्राईज देऊ, छान प्रकारे करू. त्यामुळे मग त्याने ना आम्हाला सर्व बहिणींना सांगितलं होतं हॉटेलला या, आणि आईवडिलांनाही तो घेऊन आला होता. आता आम्ही इथं सर्वजण उभे आहोत, म्हणजे आमचा परिवार. आता तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, सर्वात मोठी बहीण माझी अरुणा अक्का, तर ती आली पुढे. त्यानंतर मग दोन नंबरला मी. बऱ्याच ताईंना माहीत आहे आम्ही किती नंबरच्या, पण काहींना माहीत नाही नवीन ताईंना, तर त्यांच्यासाठी सांगते. तीन नंबरची संध्या आणि चार नंबरला जया. आणि जयानंतर मग सागर भाऊ झालेला आहे. तर सागर दादा आहे ना सर्वात लहान भाऊ आहे आमचा, पण तो सर्वांनाच मदत करतो, सर्वांच्याच पाठीमागे उभा राहतो. आणि नंतर मग त्याचं लग्न झाल्यावर अर्चना आली. तर अशा प्रकारे ही रील शूट केली आम्ही. रील आल्यावर तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल.
हॉटेलमधलं डेकोरेशन आहे ना सर्व काही घरच्यांनीच केलेलं होतं, म्हणजे प्रियंका, अर्चना, सौरभ, साक्षी सर्वजण गेलेले होते डेकोरेशन करायला. तर त्यांनीच खूप छान इथे मस्त असं डेकोरेशन केलं, फुलांची सजावट केली आणि टेबलवरती पण थोडंफार फुलांची सजावट करताय, केक ठेवायचा आहे ना तिथे. आणि आपले अंशू आणि सई पण कामात बिझी आहे, त्या पण लुडबुड लुडबुड करताय मध्ये. आणि नंतर हे बघा त्यांची पण छान अशी मस्त चालताना रील शूट केली. अंशू तर नाचत नाचतच चालली होती. तर आता तुम्ही म्हणाल ताई तुमची फॅमिली तर खूप मोठी आहे आणि बड्डे सेलिब्रेशनला तर इतके चाले, तर फक्त सागर भाऊ, आम्ही चार बहिणी आणि मामा मामी आलेले आहे. तर मावशींना त्यांना पण सांगितलं होतं, माझ्या बाकीच्या मावशी पण आलेल्या होत्या आईला भे भेटायला घरी, त्यांना पण खूप फोर्स केला होता चला, पण मग त्या नाही आल्या. एक मावशीला हॉस्पिटलला जायचं होतं आणि ऋतूची मम्मी वैशू मावशीला नाशिकला जायचं होतं, दुसरी मावशी तिच्या घरी पण तिची नात होती तर तिला तिकडे जायचं होतं, त्यामुळे मग त्या काही आल्या नाही. म्हणून मग आम्हीच आलो आणि एकदम छोटंसं सेलिब्रेशन केलं. हॉटेलला चालू होतो. दिवाळीनंतर भाऊ म्हणजे आम्हाला सर्वांना हॉटेलला आणणार होता जेवायला, तर तो बोलला की बड्डेच्या दिवशीच आपण सर्वजण जाऊ आणि सर्वांना मी तुम्हाला पार्टी देतो आणि आईचं बड्डे सेलिब्रेशन पण आपण तिथेच करू, म्हणून मग हे सर्व काही त्यानेच ठरवलं होतं आधी. तर सर्वांनी आईला औक्षण केलं आणि आईसोबत वडील पण बसलेले आहे. आणि मोठ्या बहिणीने संध्याने आईला आहे ना साड्या घेतल्या, तर मी आणि जयाने आम्ही दोघींनी पण आईला आहे ना पैसेच दिले. दाजी आणि मिस्टर इकडे गप्पा मारताय, राहुल दादा बसलेला आहे, बसल्या बसल्या मोबाईलमध्ये सर्वांना रिप्लाय देतोय. लाडूच्या मसाल्याच्या ऑर्डर आलेल्या असतात ना, ते काम करतोय. आता अर्चनाने पण इथे आईचं वडिलांचं औक्षण केलं आणि आजचा दिवस खरंच खूप छान आहे. आई आहे ना बासष्ट वर्षाची झाली, तर बासष्टावा वाढदिवस साजरा केला आईचा आम्ही अशा प्रकारे. आणि जया आहे ना सर्वांना पेढे वाटत होती.
येथे ताटामध्ये घरूनच कणकेचे ना बासष्ट दिवे बनवून आणलेले होते, त्यामध्ये वाती लावलेल्या होत्या आणि इथे दोन केक ठेवलेले, एक केक सागर भाऊने आणलेला होता आणि एक केक प्रियंकाने. अशा प्रकारे आईचं हॉटेलाचं छोटंसं सेलिब्रेशन केलं आम्ही सर्वांनी.
Happy birthday.
चला, केक कापून झाला. आईला वडिलांना जास्त केक खायला आवडत नाही, राहुलेना थोडासा केक खाऊ घालतोय आईला. आणि सर्वांनी नंतर मग फोटोशूट केलं आई वडिलांसोबत. तर सर्वजण दिसताय तुम्हाला आज फोटोमध्ये.
या सर्व केक खायला एवढा मोठा पीस क्रीमचा नाही, पावाचा आहे, पावाचा. वेदांत केक घे ना. अय मम्मी वाटू राहिली. बस बस, छान आहे ना, खूप मस्त लागला. आम्ही केक खातोय.
रात्रीचे नऊ सव्वा नऊ वाजले असतील अंदाजे. केकचं कापून सेलिब्रेशन केलं आणि सर्वांना जयाने केक वाटला, मुलांनी सर्वांनी खाल्ला.
हे बघा, अंशूने केक खाल्ला, कसं भरून टाकलं तो, दाखवते वरून सर्वांना. तो पुसून आता मॅडम पाण्याने पुसून.
बर्थडे सेलिब्रेशन झालं होतं, केक कापला होता. मामा पण आलेले होते. आधी मामी आलेल्या होत्या, पण मामांना थोडंसं काम होतं ना, त्यामुळे मग ते थोडे उशिरा आले. आणि पूजाचे मिस्टर आपले जावई पण त्यानंतर आले, त्यांनी येताना केक आणला. त्यांचा केक आल्यानंतर मग पुन्हा आईला बसवलं चेअरवरती आणि
कापा आता.
ते चालू होत जाळ, तेव्हाच लावा कापायचं होता.
ए आरुष,
या या या, इकडं बसा. आता सर्वजण आले वरती जेवण करायला. काय पाहू? नारळाचं झाड आहे ते. नारळ तोडून घेऊ. अगं अंशू, त्याला नारळ लय छोटे छोटे बाळा. हे बघा किती छोटे नारळ आहे. चला जेवायचं आपल्याला, जेवायला जायचं. ओ बसा ना, ओ उभे का बरं, बसा ना.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निरोगी दीर्घ आयुष्य होय. माझे पोरं पाय सगळं पाय.
माझ्या पोराचे लग्न पाय असं म्हणा.
माझ्या पोरांचं लग्न पाय. माझ्या पोरीला तुझ्या मांडीवर आंघोळ घाल.
याला लग्नाची जास्त घाई झाली.
काय भाऊ, काहीच ऐकू नका. भाऊ तर कोणीच काय ऐकू नाही.
ए लग्नाची जास्त घाई झाली का?
नाही झाली, शुभेच्छा देऊन ठेवले.
नाही नाही, तुला घाई झाली, घाई झाली.
ए, तू डायरेक्ट म्हटलंय माझ्या पोरीला मांडीवर आंघोळ घाल, म्हणजे तुझ्या पोर म्हणजे पहिली इंदू आजी येणार आहे असं
म्हणजे पोरगी पोरगी.
एवढं हा एवढं वर्ष जग तू, इंदू येणार परत.
त्याला म्हणायचं. इंदू आई येणार आहे.
<laughs>
एक बॉटल ठेवून देतो.
थंडीला सुरुवात झाली आता. इकडं लय ब्लर ब्लर दिसत हो या लाईटीत. इकडं थोडं छान दिसत. हे अगं फुलं नका तोडू रात्रीचे अर्चना, रात्रीचं फुल नको तोडू, डोक्याला लावलं का बाई, काही खरं नाही.
छान वाटतंय, वास खूप छान येतोय. सर्दी झाली पण वास वास येतोय.
हा का,
थंडीला सुरुवात झाली. ताई गारटलाय.
चला हो. जेवण झालं दाजींचं.
याला काय म्हणताय का?
जयताईंचे मिस्टर, खूप जणांना बघायचं होतं तुम्हाला.
या झाडाला काय म्हणताय पण अर्चना? पिऊ चाफाच आहे काय?
<laughs> शांत आहे दाजी, जास्त बोलत नाही.
काय आहे?
<laughs> थंडी वाजली आहे.
कोणतं सोन चाफा का?
सोनचाफा, सोनचाफा.
चला थंडी वाजली खूप वरती.
सोन चाफा आहे का?
सोनचाफा खूप.
नाही, सोन चाफ्याचं झाड आहे पाहिलं सोनचाफ्याला खूप वास असतो ना.
सोनचाफा आहे का हे? हा, खूप वास येतोय हो, खूप वास येतोय. हे सोनचाफा आहे, हे बघा पिवळं फुल आहे याला.
महादेवाला सोनचाफा वाहत्या बरं का.
महादेवांना वाहतात, महादेवांना वाहतात.
महादेवांना वाहता.
नाही फुलं तोडत आहे आम्ही.
संध्याकाळी खरं झाडाला हात नाही लावू माहिती.
चला आता जाऊ घरी. आता पूजाला सोडून आली आहे.
दहा वाजले दहा.
हा ना, ऋतू बसली तिच्यासोबत. छान छान बघू. हा मस्त वाटतंय.
दाबलं का इकडे बटन दाबलं का लगेच असं करतो.
अरे बापले, लॉलीपॉप घेतला तुला? कोणी घेतलं लॉलीपॉप?
पप्पाने खायला घेतलं, मला पण घेतलं.
हा चला, मी जाऊ का गाडीवर? गाडी. अहो मला थंडी वाजली, मी जाते, तुम्ही या गाडीवर.
संध्या अक्का,
चला चला. मा- मामीने स्वेटर घातलंय. मामी मामी खूप सेफ मध्ये आलाय, आम्हीच बिना स्वेटरचं आलोय.
चल रे शू.
चला हळूहळू जा.
चला संध्या अक्का, तू आम्ही बिल भरलं नाही तेवढं आवरून घे मधलं
संध्या का यायचंय का सिन्नरला? हा <laughs> ए मला कुठून बसवितो?
तिकून.
तिकून का? चला आता घरी जाऊ. अंशू बाळा जा माग. ए अंशूने पाडलं. हा
काय लावते का गरम होतं त्याला.
मोठी मम्मी आली का सांभाळायला?
मग आता आजी गेली बड्डेला निघून, त्याला सोडून. आता रडत होतं ना त्याच्या नावाने, आजी गेली मान नाही घेऊन गेली म्हणून आली.
मग बरं आहे बाई. <laughs> झोपलं का?
नाही का ते काय डोळे उघडले, आजीचा आवाज ऐकला त्याने.
हा का? हम्म. चला मी चेंज करून आली. रात्रीचे आता किती वाजले पूजा?
साडे अकरा.
साडे अकरा वाजले. मला पण खूप झोप लागली. आज खूप दिवसभर कामात बिझी होते मी. आज आता झोपून घेते. आमचं बाळ तर काही झोपलं नाही. आमच्या बाळाची दिवस दिवस म्हणजे उजाडला आहे बाळासाठी. <laughs> त्याची खूप झोप झाली आहे. दुपारी पण झोपलेला होता आणि आंघोळ झाल्यानंतर झोपलेला होता, सकाळी झोपलेला होता. आता तो जवळपास मला वाटतं दोन अडीच वाजेपर्यंत झोपणार नाही. हां, पण मला खूप झोप लागली, आता मी झोपते.
हम्म.
पूजा आणि बाळ आता मस्त दोघे बसलेले. बाळ दूध पितंय, भूक लागली त्याला, <laughs> त्याचं जेवण चालू आहे. आणि मी घेते झोपून. परत थोड्या वेळाने उठावंच लागणार आहे. बाळ रडायला लागलं का त्याला थोडंसं घ्यावं लागतं, म्हणजे पूजाचा मग आराम होतो. रात्रीतून एकदा दोनदा उठवतच ते आम्हाला, आणि मग सकाळी पुन्हा झोपतं. चला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर तर नाही म्हणू शकत कारण माझा व्हिडिओच लेट येतो, त्यामुळे ना सर्वांना बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.